अ, माझं नाव तुषार धोंडीराम आवटे, राहणार करमाळा. अ, माझं शिक्षण बी एस सी झालेलं आहे. सुरुवातीला म, शिक्षण झाल्यानंतर आमचा वडिलांचा व्यवसाय आडत्याचा. आडत्याचा व्यवसाय म्हणजे शेतकरी वर्ग बराचसा जोडलेला अगोदरचाच असल्यामुळं आम्हाला एक पार्श्वभूमी होती शेतकरी वर्गाला जोडलेली गेलेली. त्या पार्श्वभूमीच्या आधारावर आम्ही कृषी सेवा केंद्र सुरू करण्याचा विचार केला आणि ज्यावेळेस कृषी सेवा केंद्र चालू केलं त्याच्यानंतर बऱ्याचशा इन्क्वायरी आम्हाला यायला लागल्या की आम्हाला PadCorp कंपनीची उपकरणं पाहिजेत. PadCorp कंपनीच्या उपकरणांना जर एवढी मागणी असेल शेतकरी वर्गाकडनं तर काम घ्यायला काय हरकत आहे. म्हणून अं, बसल्या बसल्या मी फेसबुकवर सर्च केलं. फेसबुकवर सर्च केल्यानंतर अं, त्या PadCorp कंपनीचं अधिकृत पेज आलं. त्या पेजवर मी एन्क्वायरी दिली. इन्क्वायरी दिल्यानंतर अं, त्यांच्या एक्झिक्युटिव्हने मला फोन करून त्यांचं माझं बोलणं झालं. त्यांची जी मा मार्केटिंग फील्डमधली जी लोक आहेत ती येऊन भेटली. त्यांनी त्यांचं काय अं, कागदपत्राची पूर्तता काय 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 लागतं ते सगळं सांगितल्यानंतर एक आठ दहा दिवसात मी PadCorp कंपनीचं काम घेऊन टाकलं. काम घेतल्यानंतर जशी जशी उपकरणं लोकांकडे गेली त्याचा चांगला रिझल्ट यायला लागला. काहींनी फोन करून सांगितलं, काही समक्ष येऊन सांगतात लोक की बाबा तुम्ही दिलेली उपकरणं खरंच दर्जेदार आहेत, पण आम्हाला काही इथून पुढं काही घ्यायचं असेल किंवा कुठली गोष्ट लागणार असेल शेती संदर्भातली तर ते आम्ही पॅडकॉर्पचीच घेणार. नंतर आमचा बी कंपनीवरचा विश्वास वाढत गेला. खालून अं, शेतकऱ्यांकडनं चांगला रिस्पॉन्स भेटल्यामुळं आम्हाला काम करायला थोडं हुरूप आलं. असं कोणाला फोर्स करावं लागत नाही की बाबा तू पॅडकॉर्पचंच घे. एक दोन वस्तू ठेवल्या, एक दुसरी कुठली तरी कंपनी ठेवली आणि एक पॅडकॉर्पचं उपकरण त्याच्यासमोर ठेवलं तर त्याला सांगावं लागत नाही की ही घे. लोक मनाने म्हणतात आम्हाला पॅडकॉर्पचीच उपकरणं द्या. जे काय अं, जुनी लोक आहेत ती त्यांना Padgilwar नाव माहिती आहे, ती पडगिलवारचीच उपकरणं द्या म्हणून आमच्याकडं आवर्जून येतात. काही लोक आम्हाला एवढं शोधत येतात जवळजवळ तुमच्याकडे पॅडकॉर्पचे उपकरणं मिळतात का, एखादं उपकरण नसेल तर ते अवेलेबल करून तुम्ही देऊ शकता का. म्हणजे इथपर्यंत एवढा चांगला रिस्पॉन्स आहे सगळ्या शेतकऱ्यांचा. आफ्टर सेल्स सर्व्हिससाठी आम्ही थोडं आमच्या मनात शंका होती, पण त्यांनी ती शंका अगदी अं, एक दोन मिनिटाच्या म- बोलण्यात त्यांनी दूर केली. ती म्हणले तुम्ही आफ्टर सेल सर्व्हिसचा काही विषय डोक्यात घेऊ नका, तुम्ही फक्त विक्री करत राहा. आफ्टर से सेल सर्व्हिसला काही प्रॉब्लेम एक तर येणारच नाही, आणि जरी आला तरी कंपनी तुमच्या पाठीशी ठाम उभा आहे. काही प्रॉब्लेम येऊ द्या, तुमच्यापाशी तुमच्या काउंटरला सॉल्व्ह नाही झाला तर तुम्ही उपकरण ते आमच्याकडे पाठवून द्या, आम्ही ते रिपेअर करून तुम्हाला देऊ. एखादा पार्ट तुम्हाला लागत असेल तर आम्ही अवेलेबल करून देऊ, आमच्याकडे आहे तेवढे सगळे तुमच्याकडे स्पेअरमध्ये तर देऊच. त्याच्यामुळं एवढा विश्वास वाढला की आम्हाला सुद्धा अं, एखादं उपकरण विकताना जे मनात धाकधूक असते की बाबा आपण हे प्रोडक्ट विकतोय तोपर्यंत ठीक आहे, पण विकल्यानंतर जर प्रॉब्लेम आला तर काय, तर त्या गोष्टीचं त्यांनी चांगल्या प्रकारे समाधान केलं की तुम्ही विक्री करताना सर्व्हिसच्या बाबतीत अजिबात विचार करू नका, सर्व्हिस तुम्हाला आम्ही अगदी अं, वेळ आली तर डोअर स्टेप सर्व्हिस देऊ. आत्तापर्यंत जवळजवळ मी एक लॉकडाऊन झाल्यानंतर काम घेतलं. माझ्याकडे PadCorp कंपनीचे जवळजवळ तेरा मॉडेल्स मी विकतो. तेरा मॉडेल्सपैकी एकूण मी एक हजार बाराशे नग विकले असतील आणि त्यातला सिंगल पीस रिटर्न नाही आजपर्यंत. एकही पंप दुरुस्तीसाठी म्हणून माघारी आला नाही. पॅडकॉर्पचे बरेचसे व्हिडिओ यूट्यूबवर आहेत, फेसबुकवर पण त्यांचे ॲड रोल होत असतात. आता नवीन पिढी बऱ्यापैकी यूट्यूबवर फेसबुकवर जे दिसतं ते घ्यायला येते, पण पॅडकॉर्पचं नाव चांगलं असल्यामुळं लोक आम्हाला शोधत येतात. एखादा नॅपसॅक स्प्रेयर स्प्रेयर आहे किंवा बॅटरी स्प्रेयर आहे चांगला, तर त्याच्याबद्दल जास्त सांगावं लागत नाही. त्याला सांगितलं तू यूट्यूबवर जा, ह्या उपकरणाचं नाव टाक, तर तिथं तुला तो त्याच्या सगळं माहिती भेटेल त्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळं आमचाही वेळ वाचतो. तोंडी सांगण्यापेक्षा त्याचे त्या त्याचे जे जे फीचर्स आहेत ते फीचर्स सगळे व्हिडिओमध्ये नमूद केल्यामुळं ते सगळे शेतकऱ्यांना दिसल्या की लगेच लवकर समजून जातं नेमकं काय आहे, नवीन काय आहे. स्टाफ एकदम फ्रेंडली होता आणि सुरुवातीपासून त्यांनी सगळ्या गोष्टी एकदम मोकळ्या आणि व्यवस्थित समजून सांगितल्या. आपण एखादं उपकरण त्यांच्याकडून घेतोय तर हे उपकरण नेमकं बाबा काय आहे, ते कशासाठी वापरलं पाहिजे, त्याची काळजी कशी घेतली पाहिजे, त्याची सर्व्हिसिंग म्हणा, त्याची निगा किती दिवसातून त्याला सर्व्हिसिंग केलं पाहिजे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी ट्रेनिंगमध्ये सांगितल्या. ए वन क्लास ट्रेनिंग होती, चांगलं ट्रेनिंग दिलं त्यांनी. आणि आमच्याकडं एक दोघं जण आमचे कामगार असे होते की त्यांना बाबा ह्या क्षेत्रातलं काहीच माहिती नव्हतं, नवीन जॉईनिंग झालेले होते. त्यांनी त्यांना एकदम ट्रेन करून पाठवलं, त्यामुळं आम्हालाही विक्रीला त्यांचा सपोर्ट झाला चांगला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे PadCorp कंपनीकडे बॅटरी स्प्रेयरची अनेक व्हरायटीज आहेत. त्याच्यानंतर एस टी पी स्प्रेयर्समध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत. कडबा कटर आहेत, आपल्या पिठाच्या गिरणी आहेत आणि जे प पंपाचे स्प्रेयर्स आहेत किंवा शेतीमध्ये स्प्रेइंगसाठी लागणारे जी उपकरणं आहेत त्याच्यामध्ये भरपूर मोठी रेंज आहे. पाठीवरच्या पंपामध्ये जर बघायला गेलं तर अँजल इझी म्हणून एक प्रोडक्ट आहे त्यांचं, स्पार्क म्हणून एक प्रोडक्ट आहे. गिरिक टू इन वनमध्ये त्यांचे तीन प्रकार येतात. गिरिक टू इन वनमध्ये बारा आठ बॅटरी एक स्प्रेयर येतो, गिरिक टू इन वन बा बारा बारा म्हणून एक ज एक येतो आणि थ्री इन वन म्हणून एक येतो. ग्री Girik three in one three in वनला double motor with बारा बाराची बॅटरी प्लस अधिक हातपंप असा थ्री इन वन तीन कामासाठी एकत्र वापरता येईल असा गिरिक थ्री इन वन म्हणून एक येतो. आणि सिंगल बुल आणि डबल बुल असे दोन प्रोडक्ट आहेत की त्याच्यासाठी लोक पैसे देऊन जर अवेलेबल नसेल प्रोडक्ट तर आठ आठ दहा दहा दिवस वेटिंगला थांबून ते प्रोडक्ट घेतात. एवढा चांगला रिझल्ट आहे.
बरेच पंप भरपूर, म्हणजे त्यांची जेवढी व्हरायटी आहे सगळे मॉडेल्स आमच्याकडे अवेलेबल असतात. आम्ही आवर्जून मागून घेतो. एक जरी मॉडेल आमच्याकडे नसेल तर ते आम्ही कंपनीला मागे लागायची गरज नाही. अवेलेबल करा म्हणले की ती लोकं अवेलेबल करून देतात. आम्ही निर्धास्त विकतो. पॅडकॉर्पमध्ये वेगळं म्हणजे काय आहे की आता बाजारात बघायला गेलं तर नवीन ट्रेंड आहे की बाबा डबल मोटरचा पंप पाहिजे. बऱ्याचशा कंपन्या आहेत ज्या डबल मोटर पंप बनवतात, पण त्यात होतं काय की कंपनी काय करते, डबल मोटर देते पण बॅटरी बारा बाराची दिल्यामुळं त्याला तेवढा बॅकअप भेट भेटत नाही. म्हणजे तो एक दहा पंधरा पंप होतील त्याच्यानंतर बॅटरी पूर्ण डिस्चार्ज होऊन जाते. तशी पॅडकॉर्पच्या डबल बुलला बारा चौदाची बॅटरी येते, त्याला एक थ्री नोझल लान्स येते. त्या लान्समुळं फवारणी करायची असते ती बरोबर उरकते, जास्त काम होतं, औषधाची बचत होते, त्याच्यामुळं शेतकरी संतुष्ट राहतात. अगोदर जे लोकल कंपन्यांचे पंप विकायचो पाठीवरचे बॅटरीचे, तर त्याला काय व्हायचं की विक्री करताना काय अडचण येत नव्हती, किंमत कमी असायची, लोक बरोबर घेऊन जायचे. पण एक चार सहा महिने झाले की लोकांची ओरड यायची की बाबा बॅटरी लवकर डिस्चार्ज होते, बॅटरी चार्जिंगच होत नाही, चार्जरला प्रॉब्लेम आला, मोटर जळाली, असे अनेक प्रॉब्लेम्स असायचे. जेव्हापासून आम्ही पॅडकॉर्पचे उपकरणं विकतो तेव्हापासून जेवढे पंप विकले एकही पंप रिपेअरिंगला म्हणून आजपर्यंत कधी माघारी आला नाही. पॅडकॉर्पची डीलरशिप घेतल्यानंतर बराच रिस्पॉन्स वाढला, कस्टमर जोडले गेले, आमच्या फर्मला फार मोठा फायदा झाला PadCorp कंपनीचा. पॅडकॉर्पची जर कोणी डीलरशिप घ्या घेऊ इच्छित असेल त्यांनी पॅडकॉर्पची डीलरशिप बिनधास्त घ्यावी, निर्धास्त काम करावं. चांगलं काम आहे, कंपनीचंही नाव होईल, तुमचंही नाव होईल.
PadCorp, समृद्ध शेतकरी, संपन्न भारत.